Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कॉसमॉस बँकमध्ये विविध रिक्त पदांची भरती. कॉसमॉस बँक तुम्हाला सर्वांना माहिती असेल, तिथे वेगवेगळ्या पदांची ही भरती आलेली आहे. तर पाहून घेऊया कोणत्या कोणत्या पदांची भरती आली आहे. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर प्रेस करा. तर तुम्ही पाहू शकता, ही जी पदे आली आहे ही पुण्याहून आलेली आहे. तर वयोमर्यादाही खूप चांगली आहे, 28 ते 40 वर्षे. नोकरीचे ठिकाण जसं मी म्हटलं पुणे. त्यानंतर तुम्हाला अर्जाची पद्धती असणार आहे ती ऑनलाईन असणार आहे. शेवटची तारीख 20 डिसेंबर असणार आहे. तर चला पाहून घेऊया ॲडव्हर्टिजमेंट डिटेलमध्ये. आणि जी वेबसाईट आहे तिची ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी प्रोव्हाइड केलेली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा त्याच्यासाठी. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. तर ही आहे OFFICIAL WEBSITE कॉसमॉस बँकची. आपल्याला इथे करिअर्सवर जायचं आहे, कॉन्टॅक्ट असवर वरती करिअर्सवर क्लिक करायचं आहे. आता करिअर्सवर क्लिक केल्यानंतर "Please click here to view job advertisement for Pune location. Click here." तर हिअरवर क्लिक करायचं आहे. तर ही नोटिफिकेशन तुमच्यासमोर ओपन झालेली आहे. हीच ॲडव्हर्टिजमेंट आहे. Clerk, location Pune, qualification graduate with first class, post graduate will be preferred. म्हणजे या पोस्टसाठी ग्रॅज्युएट कॅन्डिडेट लागणार आहे, पण पोस्ट ग्रॅज्युएट असेल तर ते प्रेफरन्स पोस्ट ग्रॅज्युएशनवाल्याला देते. एज 28 इयर्सपेक्षा कमी पाहिजे, 30/11/2023पर्यंत, आणि 2 इयर्सचा एक्सपिरियन्स हवा आहे फायनान्शियल इन्स्टिट्यूट, त्याला प्रेफरन्स मिळेल. कॅन्डिडेट्स ज्यांनी IBPS exam मागल्या एक वर्षात जर दिली असेल तर त्यांना प्रेफरन्स दिलं जाईल. दुसरं आहे सेल्स एक्झिक्युटिव्ह. त्याची age not more than 35 years, 30/11/2023पर्यंत. ह्याचं पण क्वालिफिकेशन ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट असणार आहे. Experience: smart candidate with good language communication skill and well conversant in English, Hindi and Marathi languages. Should have target oriented approach, must have suitable market and geographical knowledge of Pune city and suburbs, 1 year experience in marketing and various retail loan products, which is personal loan, vehicle loan, home loan, LAP and or business loans. त्याच्यानंतर क्रेडिट प्रोसेसिंग ऑफिसर हवा आहे. Qualification first class commerce graduate, post graduate or MBA finance from recognized university.
or CA ICWA. Age not more than 40 years on 30/11/2023. Experience: looking for smart candidate having minimum experience of 2 years in credit underwriting, appraisal and process business loan mandatory. Should have good communication skill and well conversant in English, Hindi and Marathi language. त्याच्यानंतर Assistant Manager Officer, qualification first class commerce graduate, MBA or any faculty from recognized university, JAIIB, CAIIB and CA CS ICW याच्यापैकी काहीतरी एक झालेलं असावं. Age not more than 35 years 30/11/2023पर्यंत. Experience हवा ॲटलिस्ट 5 इयर्सचा आणि क्रेडिट पोर्टफोलिओ जो if in any bank around 3 years in officer, त्याच्यात जास्त जर तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तर त्याला प्रेफरन्स दिलं जाईल. एक्सपिरियन्स is given आणि एज रिलॅक्सेशन एक्सपिरियन्स कॅन्डिडेटसाठी कन्सिडर होईल. त्याच्यानंतर सेल्स मॅनेजर, Graduate किंवा Post Graduate, specialization हवं मार्केटिंगमध्ये, 35 years, not more than that. त्याच्यानंतर इथे एक्सपिरियन्स दिलेला आहे. सिलेक्शन प्रोसिजर जी असणार आहे ती इंटरव्ह्यू असणार आहे एलिजिबल कॅन्डिडेटसाठी आणि जे कॅन्डिडेट वरचा क्रायटेरिया फुलफिल करतात त्यांनी 20/12/2023च्या आधी प्रिस्क्राईब फॉर्मॅटमध्ये ह्या लिंकवर क्लिक करून ॲप्लिकेशन करायचं आहे. तर I hope तुम्हाला ही इन्फॉर्मेशन आवडली असेल. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.